का बरं डोकं जागेवर नाही?
अहो हो काय त्याच्या आईला ही डोक्याच्या बाहेरचं काम आहे. मी काय म्हणतो शेटभर जाऊ द्या सगळं, आपण शनिवारी मार्केटमध्ये माल आणला तर चालतोय ना?
शनिवारी रात्री आणा, सकाळी.
हा दिवस मग संध्याकाळी.
हा दिवस मावळता. हो हो, संध्याकाळी आणा, म्हणजे रविवारच्या विक्रीला होईल.
हा मग तीच म्हणलं फोन करून विचारावं. बरं शनिवारी अशी एक भानगड होईल, कामगार भेटणार नाही ती रक्षाबंधन असल्यामुळं.
मगच जेवढं तोडता येईल तेवढं तोडा ना. मग तोडायला जरा मजूर सकाळ सकाळ भरायचं.
ब बर बर चालतंय चालतंय. काय दोन रुपये वाढाव घेतलेली.
हो, थोडस तोड आणि
चालतंय शेट मग, चालतंय. शनिवारी संध्याकाळी येते बघा तिथं. एक टन भर आहे, टन दीड टन भरेल माल एवढा आहे.
चाल, काय अडचण नाही. डोकं काय एवढं खराब झालं तुमचं?
अहो काय आता सांग मी या म्हणलं कसं इथल्या इथं कट्टरपंथी काय करते माहिती आहे का, एकदा ऐंशी तर एकदा पंच्याहत्तर एकदा सत्तर. मग निर्णय आजचा निर्णय होता तर तो मार्केटमध्ये यायचा.
बर.
हॅलो, पण ती त्यांचं लय घोळ मोठा आहे, इकडं झालं आणि तिकडं झालं, मार्केट कमी आलं आणि वाढलं, जरा जरा ठीकच आहे आणि हीच आहे.
हा
मग म्हणलं ही आता डोक्यात मी घेतली, यांचं कामच नव्हं, त्यांचं फुकट खायचं ध्यान आहे नुसतं.
हा हा
आपलं आता शे आपल्याला शेटशिवाय कोण मालक नाही. काय भाडं गेलं तर चालते, भाडं आठ हजार रुपये मागते, जाऊ द्या, सर्व निघते व्यवस्थित होते, मला माहीत आहे.
हा
मी आता निर्णय फायनल ह्याला सांगितलं गाडीवाल्याला, पहिली उद्या सकाळ पहिली उद्या सकाळ कॅरेट आणून इथं टाक.
हा बर बर.
मग तिथनं पुढं निर्णय फायनल झाला, माझी मी तुडतो, आपण जाऊया घेऊन.
हा, मला हे सांगा, आता नशीब आपल्याला मार्केटमध्ये चार रुपये काय बाजार चालला हे कळतंय. जर हे मार्केटमध्ये कळलंच नसतं तर तुम्ही लुटला गेला असता हो.
अहो आता लुटाय मग तुम्हाला मागल्या चार दिवसात मी फोन केला की चार पाच दिवसात
हो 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 हो.
लुटला असता म्हणजे आता पक्का लुटला असतो. असं झाला.
हा, आता फार डोकं फिरायची बारी आली. आता तुम्ही आता फोन मला केला तर कळा ना कुणाला फोन केला, एवढं डोकं बधीर जर होऊन गेलं आपलं तर शेवट.
अहो गेलो आता मी आज मी आज तुम्हाला फोन लावलाय आणि परत मीच म्हणतोय तुम्हाला कधी लावला होता काय, म्हणजे विशेष अवघड आहे गड्या.
हा, ही ज्यावेळेस आर्थिक गणित बिघडायला चालू होतात ना, कारण आपल्याला कोणतरी येऊन पडून मागतं, काहीतरी थट्टा करतं, त्यावेळेस आपलं डोकं बधीर झाल्याशिवाय राहत नाही.
अहो जी गाडीवाल्याला आपण सांगितलं होतं का नाही,
हा
ती गाडीवाले यायला आता म्हणला काय किरण भाऊ म्हणला तुम्ही राव गटकत बदलताय म्हणला, तुमचा गटकतला निर्णय तुमची तुम्हाला चालला, तर म्हणला माझ्या गाडीचा हप्ता म्हणला ती माणसं बदलणार आहे ती का म्हणला काय.
हा
म्हणून म्हणलं तू एक काम कर, उद्या सकाळी इथं आणून कॅरेट टाक, म्हणजे विषय कॅन्सल झाला, डायरेक्ट आपल्याला पुण्याला जायचं आहे.
हा
ती म्हणलं आठ हजार रुपये भाडं लागेल.
हा
मी म्हणलं आठ हजार तर आठ हजार घे, माझा टन निघू दे नाही दीड टन निघू दे ना किती निघाय तेवढा निघू दे काय.
हा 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 हा
आपल्याला फायनल पुण्याला जायचं आहे, दुसऱ्या गाड्या जायचं नाही.
K D Chaudhari आहे तर शेठ त्यांच्याच गाड्या जायचं आहे.
हा
बरं बरं चालतंय म्हणता. ते आपल्या गाड्यात एकदा आलाय पण मागल्या एक दहा पंधरा दिवसात आलेला आहे.
आलाय ना?
हा आलाय.
मग दुसऱ्या दुसऱ्या गाड्यावर नाही सुचवलं इकडे जाऊ तिकडे जाऊ गाडीवाल्यानी?
नाही ती काय नाही बोलला, त्याला माहीत आहे ना ही काय दुसऱ्या गाडी. मी म्हणलं कुणात गेलता तर म्हणला के डी चौधरी शेठ आहे तर त्यांच्यात गेलतो. मग म्हणलं चालतंय म्हणलं, तुला सगळी जाणकारी आहे का?
हा
होय होय म्हणला, मी सगळं बघितलेलं आहे, काय टेन्शन नाही.
हा
ही साईड मला तोंडानं म्हणलं की अहो म्हणला एवढी एवढी गोळी म्हणला पंचवीस ग्रामची चाळीस आणि पन्नास रुपये जाते म्हणला.
हा हा.
तुम्ही म्हणला इथं लूट मारीला कशाला यांच्या नादाला लागलाय म्हणला काय हो ना.
मग गाडीवाला बिचारा चांगला आहे तुमचा. हा
हा मग ती म्या काय म्हणलं आजू ही आजूबाजूची जरा डोकं इकडे तिकडे खाल्ल्यामुळे काय होते, ही जरा काय झालं शेट माझ्या पहिली जी इकडे तिकडे गेलेली आहे ती का नाही, त्यामुळं भ्या खाते ती जरा.
हा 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 गाडीवाले का?
हा गाडीवाली शेतकरी ध्यान झालं का तुमच्या?
हो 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 हो.
हा आणि त्यामुळं जी पुढं चाललंय त्याचा धीर तोडते ती.
<laughs>
असं होते माणसाची हीच कळत नाही. मा माणूस कंच खरं आणि कंच ही काय असं होते.
म्हणून म्हणून मी
आता आता मला सांगा, मी एकदा येऊन गेलो काय, मी काय परत कुणाचं ऐकणार आहे का मला सांगा बरोबर.
हा नाही ना, अहो वीस वीस वर्ष लोक आपल्याशी जॉईंट झाले, ती डोक्यात दगड घातले दुसरीकडे के डी चौधरी सोडा नाव बदलायचं बघत नाहीत.
हा
हे काय काय हा
अहो व्यापारी इथं जर येऊन आपल्याला जरी पाया पडत बसली का नाही, परत सांगतो तुम्हाला, तर त्या व्यापाऱ्यावर आमचा विश्वास बसणार नाही.
हम्म.
ध्यान झालं का तुमच्या?
हा
जी जी काय असेल ती शेटच्या ह्याच्यात आपलं गाळ्यामध्ये जी काय जर निघेल ती निघेल काय, तर तुम्हाला इथं आमचा माल द्यायचा नाही फिक्स म्हणून सांगणार माणूस हो.
हा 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 हा
असं होणार नंतर. म्हणजे एकदा जी माणूस तुमच्या गाळ्यात येऊन जी माघारी आलाय का नाही काय,
हा हम्म हम्म हम्म.
ती व्यापाऱ्याला उभा करत नसतो.
<laughs> एवढा आत्मविश्वास झालेला आहे.
हा हा व्यापार हा एवढा विश्वास झाला व्यापाऱ्याला, ती माणूस उभा करत नसतो.
खरंय. आता मी याच्या अगोदर एक जणाला फोन केला होता, फोन आला होता.
हा हा
मी म्हटलं जाग्यावर काय दाखवा, म्हणलं जागेवरचं नावच बंद केलं. जसं तुमच्याशी जॉईंट झालोय तसं मला जागेवरचं नावच घेऊशी वाटत नाही.
हा
म्हणले अहो इथं हलका असेल तरी चांगल्या किंमत किमतीत विकतो आणि इथं फार चांगला असेल तरी हलक्याची किंमत लावून सौदे करायला मागतात.
तिथं काय करते माझ्या तुम्हाला सांगू, आपल्या जी हलका माल जी जातोय का नाही
हा
त्याची पट्टी लावून टाकते ती.
हो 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 हो
ध्यान झालं का तुमच्या? म्हणजे शेतकऱ्या चिचूनच करते ती काय असं आहे.
हो. हम्म
आणि ती ती भारी माल आहे का नाही जी बाबा जी काय निघणार आहे काय, या अकरावी वरच्यावर ठेवते ती.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
बघ त्यासनी माहिती नाही की किती शेतकऱ्याला कष्ट पडतं, की त्यांना काय आहे का नाही शेती काय ती परमेश्वराला त्यासनीच माहिती काय असं.
हम्म हम्म. नाही, ज्याला शेती आहे ना ज्याला शेती आहे ना तो एवढा एवढा म्हणजे म्हणजे एवढ्या म्हणजे हार्ड म्हणजे काय म्हणतो आपण, दगडाच्या हृदयासारखा होणार नाही त्याला पण.
हा बरोबर आहे म्हणतो. ही झारखंडवाली आहे ती हो, झारखंडवाली आहे ती.
हा, मग ती कशाची शेती करणार आहे? ती लुटाय झालेली आपल्याला.
हा हा मग तीच की त्यासाठी निर्णय पण मी काय केलं आता, म्हणलं आपण शनिवारी माल नेला तर चालतो का म्हणून फोन केला हो.
चालतोय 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 चालतोय.
हा मग चालतं, शनिवारी का नाही एक पाच सहा वाजेपर्यंत ती येते गाड्या तिथं.
या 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 या, काळजी नका करू.
चालतंय, ठेवू का?
हो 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 हो, ठीक ठीक.
चालतंय.